नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने पोलीस स्थापना दिन दोन जानेवारी ते नऊ जानेवारी या कालावधीत पोलीस सप्ताह साजरा केला जातो. याच अनुषंगाने नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत विविध उपक्रम राबवत जनजागृती केली जाते. याच अनुषंगाने तीन जानेवारी रोजी नाशिक पोलीस कवायत मैदान येथे नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून शालेय विद्यार्थ्यांना पोलिसांचं कामकाज समजावं तसेच आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास काय करावं याबाबत प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. यावेळी पोलिसांकडून कवायत करत सलामी देण्यात आली. तसेच बॉम्बशोधक पथक अतिरेकी हल्ला झाल्यास पोलिसांकडून कशा पद्धतीने सतर्कता दाखवली जाते अशा विविध प्रात्यक्षिकांचं सादरीकरण पार पडलं. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी पोलिसांच्या कामकाजाचं कौतुक करत आणलेल्या विविध कलाकृती नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्वीकारत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
सर्वजण मोठे होऊन आमच्या परिवारात सामील व्हावं, पोलीस विभागामध्ये काम करावं, हे खूप चांगलं काम आपण करावं आणि आपलं, आपल्या आई वडिलांचं, आपल्या पूर्ण फॅमिलीचं आणि देशाचं नाव खूप मोठं करावं, अशी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपले खूप धन्यवाद. पोलीस डिपार्टमेंट हे आपला परिवार आहे असं आपण समजा. आम्ही आपले मित्र आहोत, आपला परिवार आहोत. कधीही आमची जर कुठली गरज लागली तर आम्ही आपल्यासाठी धावत येऊ. आपण आम्हाला फक्त येऊन सांगायचं आहे. परत एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले खूप धन्यवाद. Thank you. Jai Hind.
या कार्यक्रमाची सांगता नाशिक शहर पोलीस आयुक्त, उपस्थित विद्यार्थी, नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील सर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सर्व पोलीस उपायुक्त, अंमलदार, कर्मचारी यांच्या हस्ते हवेत फुगे सोडून करण्यात आली. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या विद्यार्थिनींनी यावेळी पोलीस आयुक्तांचे आभार मानले.
काउंट होईल, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. Eight, seven, six.
पोलीस कवायत मैदानावर आज रेझिंग डे साजरा झालाय, काय वाटलं इथे येऊन?
अ, इथे येऊन खूप छान वाटलं. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे हे कवायत करून दाखवल्या. अजून ते गाडीमध्ये ते अ, अ, आतंकवादी हल्ला कसा होतो, त्यांना कसं सांभाळायचं, असं आम्ही वेगवेगळे खूप शिकलो. खूप छान वाटलं.
पोलिसांबद्दल जी भीती होती तर काय वाटलं आज इथं आल्यावर?
आज काहीच भीती नाही राहिली, एकदम छान वाटतंय आज हे बघून.
पोलीस आयुक्तांनी काय सांगितलं?
पोलीस आयुक्तांनी सांगितलं, खूप काही काही सांगितलं, छान छान सांगितलं, कसं ट्रेनिंग देतात वगैरे.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने पोलीस सप्ताह दिन नाशिक शहरात विविध ठिकाणी साजरा केला जातोय. याच अनुषंगाने पोलीस कवायत मैदान येथे विविध प्रात्यक्षिके सादर करत रेझिंग डे साजरा करण्यात आला. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.